घरामध्ये मुलांच्या वागणुकीवर, शिकवण्यावर, त्यांच्याबाबतच्या अपेक्षांवर टॉपर आणि एव्हरेज ही लेबले खूप मोठा प्रभाव टाकतात. टॉपर मुलं म्हणजे शालेय अभ्यासात नेहमी वरच्या क्रमांकावर येणारी, परीक्षांमध्ये चांगले गुण मिळवणारी मुलं असतात आणि त्यामुळे घरातील मंडळी त्यांच्यावर अभिमान बाळगतात, त्यांच्या प्रत्येक गोष्टीला महत्त्व देतात, त्यांचं ऐकतात, त्यांना अजून पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देतात. दुसरीकडे एव्हरेज मुलं म्हणजे अभ्यासात थोडी मागे असलेली पण कदाचित इतर क्षेत्रात कला, खेळ, वक्तृत्व, तंत्रज्ञान यामध्ये उत्तम असलेली मुलं असतात. मात्र त्यांच्याकडे केवळ अभ्यासाच्या निकषावरून पाहिलं जातं आणि त्यामुळे त्यांच्या इतर गुणवत्तांचा योग्य आदर केला जात नाही. या वागणुकीमुळे एव्हरेज मुलांच्या मनामध्ये एक प्रकारची न्यूनगंडाची भावना निर्माण होते आणि त्यांना वाटू लागतं की आपण काहीच विशेष नाही, अभ्यासात चांगले नाही म्हणजे काहीच चांगले नाही, असा चुकीचा समज त्यांच्या मनात घर करतो. घरच्यांकडून कि किंवा शिक्षकांकडून सतत होणारी तुलना त्यांच्या आत्मविश्वासावर गदा आणते आणि या तुलना त्यांना सतत कमी असल्याची जाणीव करून देतात आणि त्यामुळे काही वेळा ते स्वतःला सिद्ध करण्याच्या नादात मानसिक थकवा अनुभवतात, तर काही वेळा गप्प आणि एकटे पडतात. समाजामध्ये अजूनही हुशारीचा निकष केवळ अभ्यासावरूनच लावला जातो. कोण किती मार्क मिळवतो त्यावरून त्याच्या काबिलियतचं मोजमाप केलं जातं आणि त्यामुळे टॉपर मुलंही समाजाच्या नजरेत आदर्श असतात आणि इतरांना त्यांच्या तोडीचं होणं ही एक जबरदस्त अपेक्षा बनते. एव्हरेज मुलं इतर जरी काही गोष्टींमध्ये चमकत असली तरी त्या गोष्टींना कधीच तेवढं महत्त्व दिलं जात नाही. उलटपक्षी जर एखाद्या टॉपर मुलाने इतर क्षेत्रात यश मिळवलं तर त्याचं कौतुक दुप्पट केलं जातं आणि या प्रकारच्या वातावरणामुळे एव्हरेज मुलांचं मानसिक स्वास्थ्य डळमळीत होतं. त्यांना सतत अपुरं वाटतं, त्यांच्या विचारांमध्ये घुसमट होते, त्यांना स्वतःच्या स्वप्नांकडे पाहण्याची, ते व्यक्त करण्याची हिंमत राहत नाही. त्यांची सर्जनशीलता, ऊर्जा आणि विचार करण्याची ताकद समाजाच्या चुकीच्या मापदंडांमुळे दबून जाते. आणि यावर उपाय म्हणून पालकांनी आणि शिक्षकांनी मुलांची विविध क्षेत्रांमधील कुवत ओळखणं, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना मुलं म्हणून स्वीकारणं गरजेचं आहे. टॉपर की एव्हरेज या पलीकडेही जाऊन.